नमस्कार, Prb lifestyle तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान जावो, आनंदी जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज जन्माष्टमी असल्यामुळे सकाळी लवकर उठून घरातली सर्व कामे आवरली व देवपूजा करायला घेतली. सकाळी सकाळी देवपूजा आवरली की मन अगदी प्रसन्न होतं, म्हणूनच मी शक्य होईल तेवढं लवकर देवपूजा करण्याचा प्रयत्न करत असते. स्वातंत्र्य दिन आणि जन्माष्टमी एकाच दिवशी असल्यामुळे सर्वांना सुट्टी होती, सगळेजण घरीच होते. मला पटकन नाश्ताही बनवायचा होता, म्हणून सकाळी लवकरच देवपूजा करून घेतली. नाश्त्यासाठी मला आप्पे बनवायचे होते आणि जन्माष्टमीचा माझा उपवास होता, म्हणून माझ्यासाठी साबुदाणा बनवायचा होता. इथे मी रात्रीच आप्पे बनवण्याची तयारी करून ठेवली होती. साईड बाय साईड इथे साबुदाणाही रात्रीच भिजत घातला होता. अगदी छान मोकळा असा भिजला होता. पिल्लू आणि मिस्टरांसाठी ते आप्पे व चटणी बनवून तयार केली. आप्पे अगदी स्पॉन्जी व जाळीदार झाले होते. मागच्या व्हिडिओमध्ये मी याची रेसिपी शेअर केलेली आहे. रेसिपी पाहिजे असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. इथे माझ्यासाठी साबुदाण्याची खीर बनवली होती, कारण आम्हाला लगेचच बाहेर जायचं होतं. असं क्वचितच होतं की बाहेर निघालो आणि ट्रॅफिक भेटलं नाही. अशा उंच उंच इमारती पाहत आम्ही जाणार होतो iscon temple येथे. जन्माष्टमी असल्यामुळे इस्कॉन मंदिरात खूप गर्दी होती. मंदिरात गर्दी कितीही असली तरीही तेथे भक्तिमय आणि शांततापूर्ण वातावरण असतं. जन्माष्टमीनिमित्त मंदिरामध्ये खूप छान सजावटी केलेल्या होत्या, त्या तुम्हाला पुढे पाहायला मिळतीलच. सुरुवातीपासूनच अशी छान छान डेकोरेशन पाहायला मिळत होतं. हे छान डेकोरेशन पाहत आम्ही दर्शनासाठी गेलो. दर्शनाच्या रांगेमध्ये पण पिल्लूचं असं काहीतरी काम चालू होतं. तो बाजूचे फुलं तोडत होता. लहान मुलांचं असंच असतं, त्यांना गर्दीचं काही घेणं देणं नसतं. मंदिराच्या बाहेरच असलेलं हे दृश्य पाहून मन अगदी प्रसन्न होतं. असं वाटतं की हे फक्त पाहतच राहावं.
बाहेरील छान छान दृश्य पाहून आम्ही मंदिरात प्रवेश केला. मंदिराचं वर्णन शब्दात करणं तर अशक्य आहे. मंदिरात जन्माष्टमीनिमित्त खूप सुंदर सजावट केलेली. त्यानंतर राधाकृष्णाला पाहून तर मन अगदी प्रसन्न होऊन गेलं. या एवढ्या गर्दीतही मंदिरात वेगळी शांतता आणि प्रसन्नता होती. जन्माष्टमीनिमित्त तुम्हीही दर्शन करून घ्या राधाकृष्णाचे. राधाकृष्णाला एवढं छान सजवलेलं होतं की ते सांगण्यासाठी माझ्याकडे शब्द नाही आहेत. तुम्ही स्वतःच पहा. मंदिराच्या बाहेरील दृश्य असे होते. भरपूर गर्दी होती. मेन म्हणजे मंदिराच्या चारही भिंतीने श्रीकृष्णाची अशी कथा संपूर्ण कोरीव काम करून बनवलेली आहे. खूप छान रंगीबेरंगी चित्रांमध्ये ही कथा व्यक्त केलेली आहे. हे पाहायला खूप छान वाटत होतं. लहान मुलांना दाखवण्यासाठी तर खूप छान आहे, म्हणजे ते समोर चित्रातही पाहू शकतात. तिथे जवळ असलेल्या बालाजी मंदिरातही दर्शनासाठी गेलो. तिथे भरपूर गर्दी होती, पण फोटो काढण्यासाठी अलाउड नव्हतं, म्हणून मी फक्त बाहेरूनच शूट घेतलेला आहे. बालाजीच्या मंदिरातही खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. तुम्हाला हे मंदिर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा व हरे कृष्ण कमेंट करायला मात्र विसरू नका. दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. बाहेर भरपूर स्टॉल लागलेले होते. इथे भागवतगीता तसेच भरपूर अशा गोष्टींचे स्टॉल्स असतात. बाहेरही खूप छान डेकोरेशन केलेलं होतं. इथे कृष्णाला झुलवण्यासाठी पाळणाही बनवलेला. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला या मंदिरातील सर्वात आवडणारा हा प्रसाद खूप छान असतो. मंदिरातून आल्यानंतर आम्हाला पिल्लूसाठी थोडीशी शॉपिंग करायची होती, म्हणून आम्ही जवळच्याच मॉलमध्ये गेलो. इथे पिल्लू वेगवेगळे टी शर्ट ट्राय करत होता. मॉलमध्ये शॉपिंग करणं हे मिडल क्लास लोकांच्या काही खिशाला परवडणारं नसतं, पण आम्ही फक्त पिल्लूसाठीच येथे शॉपिंग करत असतो. टी शर्ट घेतल्यानंतर लगेचच आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण जेवढा जास्त वेळ थांबाल तेवढा खर्च जास्तच होणार असतो. घरी आल्यानंतर मला जन्माष्टमीचा प्रसादही बनवायचा होता. आमच्या भागामध्ये हा अशा पद्धतीने प्रसाद बनवला जातो.
खारीक, खोबर, बदाम, साखर आणि सुंठ, याला सुंठवडा असं म्हटलं जातं. आता हे सर्व जिन्नस छान खिसून किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊन याचा प्रसाद बनवला जातो. हे सर्व जिन्नस खिसून घेतल्यानंतर असा काहीसा हा प्रसाद बनवून तयार झाला होता. संध्याकाळी मी अगदी साधी सिंपल अशी कृष्णाची पूजा करून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.